guhagar बीचच्या जवळपासच्या एरियामध्ये तुम्ही जर प्लॉट बघत असाल तर 2 किलोमीटरवरती फक्त 3 गुंठ्याचा NA plot आज आम्ही तुमच्यासाठी आणलेला आहे, जो आहे कीर्तनवाडीतर्फे गुहागर बीचपासून फक्त आणि फक्त 2 किलोमीटरवरती ही प्रॉपर्टी आहे, जी एक NA property आहे आणि रोड टच 9 मीटरचा रस्ता आणि ओपन प्लॉट, लाल मातीचा असा हा प्लॉट आहे. 3 गुंठ्याचा हा प्लॉट आहे, क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि या प्लॉटचा शेप तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. प्लॉट NA आहे, समुद्रापासून फक्त 2 किलोमीटर इतक्या अंतरावरती, तेही गुहागरमध्ये. आणि या प्लॉटमध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन करू शकता. प्लॉट प्लस कन्स्ट्रक्शनवरती तुम्हाला लोनही मिळू शकतं. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल, सेपरेट सातबारा असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि या ठिकाणी लोकवस्तीसुद्धा तुम्हाला आजूबाजूला पाहायला मिळेल. नवरात्र स्पेशल ऑफरमध्ये आपण ही प्रॉपर्टी देत आहोत आणि तुम्हाला या प्रॉपर्टीची पूर्ण व्हिडिओ जरी बघायची असेल तर ती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. ती व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता आणि ही व्हिडिओ फक्त जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठीच ती दिसणार आहे आणि यापुढील सुद्धा ह्या नवरात्रामध्ये येणाऱ्या प्रॉपर्टी सर्व ह्या जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनाच दिसणार आहे. त्याचप्रमाणे या प्रॉपर्टीची एकूण किंमत ही 15 लाख रुपये आहे आणि जी फिक्स्ड आहे. प्लस तुम्हाला नवरात्र स्पेशल ऑफरमध्ये ब्रोकरेजमध्ये 50%चा डिस्काउंट आम्ही देत आहोत आणि हा डिस्काउंट फक्त आणि फक्त आज प्रॉपर्टी रिलीज झाल्यापासून 9 दिवसापुरताच आहे. त्याच्यामुळे इमिजिएट तुम्हाला ही जर प्रॉपर्टी आवडली असेल तर लवकरात लवकर या साईटला व्हिजिट करा.